मुंबई गोवा महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी मुंबई गोवा महामार्ग आंदोलन करणाऱ्यांनी हा महामार्ग रोखून धरला होता.
कोकणचा रस्ता कोण म्हणतो होणार नाही, कोण म्हणतो होणार नाही, कोण म्हणतो होणार नाही. रस्ता आलाच पाहिजे, कोकणचा रस्ता आलाच पाहिजे, कोकणचा रस्ता, कोकणचा रस्ता आलाच पाहिजे, कोकणचा रस्ता आलाच पाहिजे, कोकणचा रस्ता आलाच पाहिजे. कोण म्हणतो होणार नाही, कोण म्हणतो होणार नाही, कोण म्हणतो होणार नाही.
जे लोकप्रतिनिधी असतील, उदाहरणार्थ सर्व उपमुख्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री यांचा या सर्वांचा जाहीररित्या निषेध करतो आणि सुरुवातीला राजीनाम्याची त्यांच्या मागणी करतो, कारण की हे नालायक सरकार आहे आणि या नालायक सरकारने जर का अशा पद्धतीने लोकांचा छळ केला तर हे कुठल्याही पद्धतीने आम्ही सहन करणार नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
मित्रांनो, शासन अनेक पद्धतीने योजना, विविध योजना राबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु हे योजना राबवत असताना म्हणजे देशावरती नाही तर राज्यातील पूर्ण कर्ज काढून हे योजना राबवत आहेत आणि नको त्या मार्गाने आपलं बहुमत सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, आपली थोडी लाभ करण्याचा प्रयत्न करतात. परंतु माझी त्यांना विनंती आहे की लाडकी बहीण योजना ज्या शासनाने काढले त्या अजितदादांचा आदर्श लोकांनी घ्यायचा का? बहिणीच्याच उमेदवार आपली बायको उभी आणि हा ननंद भाऊजांचा जो लावलेला तट्टा आहे हा आदर्श आहे का लाडक्या बहिणीचा?
ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है. ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है. ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है.
आणि म्हणून मी सर्वांना विनंती करेन की अशा या थापाड्या सरकारच्या नादी लागू नये, कारण की अनेक वेळा गेली सतरा वर्ष या मुंबई गोवा हायवेच्या संदर्भात हे सरकार आपल्याला शब्द देतो आणि फसवतोय. चक्क परवा दिवशी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता आणि त्या शब्दाला ते जागले नाही. त्यांनी स्वतः विचारलं होतं की मी कधी खोटं बोलत नाही, पण खोटं बोलल्याशिवाय यांना चैनच पडत नाही. मित्रांनो, म्हणून अशा सरकारचा धिक्कार असो. निश्चितपणे आपण या सगळ्या गोष्टी मान्य करतो. आमचे उपोषण करते हे सहा दिवस अन्न पाण्यावाचून तिथे ते वंचित आहेत, परंतु या सरकारला योजना राबवण्यामध्ये आनंद आहे. मी सुरुवातीलाच या यांना विनंती केली होती की मित्रांनो, आपण उपोषणाला बसताय. या हायवेमध्ये गेले पाच साडेपाच
उपोषण चिरडण्याचा प्रयत्न केला.
आणि आज आमचा जय इथे झालेला आहे, कारण यांचं आमच्या समोर येण्याचं आमच्या हे सामर्थ्य नाही हे आम्हाला निश्चितपणे कळलेलं आहे. आणि त्यामुळे आज आज झालेला हा विजय हा निश्चितपणे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे झालेला आहे. या ठिकाणी सहा दिवस त्यांनी आपलं स्वतःचं उपोषण मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी ज्या तारखा दिल्या होत्या त्या तारखा सुद्धा आम्ही वाट पाहिलं, परंतु आमच्या त्या अंतःकरणामध्ये घुसण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांचे शब्द होते, मध्यस्थी करणारे आमचे आमदार होते, परंतु ते शब्दाला कुठेही बोलताना बोलले की आम्ही मी खोटं कधी बोलत नाही, आणि परंतु तरी आज मी माझ्या या उपोषणकर्त्या बंधूंना, आमच्या जनाक्रोशचे अध्यक्ष आणि ही मंडळी जी काय आहेत यांचे मी खरोखर ऋण व्यक्त करतो. कारण आपण आम्ही कमी पडलो असं म्हणतोय आणि म्हणून आपण इथे आपली रक्षाबंधन असताना आपले घर सोडून आपण इथे आपलं जीव प्राण आपला पणाला लावून आमच्यासाठी या ठिकाणी आपण उपोषण केलं.
जिंकलेली आहे आणि सरकार जनता आपल्या सोबत आहे, म्हणजे जनता जिंकलेली आहे आणि सरकार
मी आपल्याला या- यावर आपला विश्वास आहे आणि आपण समाधानी आहात. आणि म्हणून मी अध्यक्षांना विचारतो,
लोक आमच्या बरोबर आलेले आहेत, म्हणजे आम्ही जिंकलेलो, सरकार कुठे जिंकले?
मी पवारजी, जंगमजी, दर्गेजी, आपण या तुम्हाला बोलायला देतो, परंतु आपली परवानगी असेल तर आज आम्ही आपल्या या, कारण आम्हाला या पोलीस प्रशासनाने इथल्या जे काही सहकार्य केलं ते तर मी आम्ही विसरू शकत नाही. हा हे सगळं श्रेय आम्ही त्यांना देतो, राज्यकर्त्यांना नाही, कुठल्या मोठ्या अधिकाऱ्यांना देत नाही. हे आंदोलन जे काही केलंय या याचा अर्थ असा नाही आमचं आंदोलन संपलं. हे फक्त उपोषण बऱ्याचशा लोकांचं, ज्यांना काळजी आहे अशा लोकांचं जे काही आग्रह आला आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा अध्यक्ष ज्ञानदेवजी पवार आपण आणि व्यापारी असोसिएशन आपण सगळ्यांनी चांगलं बळ दिलं आणि म्हणून मी आपल्या पुन्हा डिक्लेअर करतो, याला आपली मान्यता आहे ना?
आम्ही पुन्हा एकदा
आमच्या अपंग इथे ते आले, या अपंग या पाठिंब्यामुळे आणि म्हणून आम्ही अपंग लोकांच्या हस्ते आमच्या या उपोषणाची जे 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 उपोषण या उपोषणाची सांगता आम्ही करत आहोत.
हो, द्या द्या, सरबत द्या. माईक माईक हो अण्णा, अण्णा, माईक.
या ठिकाणी आपल्या अपंग व्यक्तींच्या हस्ते या सर्व जनतेचा आदर करून आमचे उपोषण करते पवार, आणि दर्गे यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आणि पोलीस प्रशासनाला एक प्रकारे रिस्पेक्ट देऊन.